कागल तालुक्यात अवैध व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. मटका, जुगार अड्डे राजरोसपणे सुरू असल्यानं गोरगरीब लोक त्यात गुरफटले असून हे धंदे त्वरित बंद करावेत या मागणीचं निवेदन मनसेच्या वतीनं जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांना देण्यात आलं. कागल तालुक्याला राजकीय विद्यापीठ संबोधलं जातं, पण याच तालुक्यात मटका, जुगार अड्डे खुलेआमपणे सुरू आहेत. त्यामुळं गोरगरिबांचे संसार रस्त्यावर येत आहेत. अवैध धंद्यांमुळं कागल तालुक्याचं नाव बदनाम होत असल्याचा दावा मनसेनं केलाय. इतर ठिकाणी पोलिसांकडून अवैध व्यवसायांवर कारवाई होतीये, पण कागल तालुक्यात आजपर्यंत मटका व्यवसायावर कारवाई झालेली नाही. त्यामुळं कागल तालुक्यातील मटका आणि जुगार अड्ड्यावर कडक कारवाई करावी या मागणीचं निवेदन मनसेच्या शिष्टमंडळानं जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांना सादर केलं. कारवाईत टाळाटाळ झाली तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष विनायक आवळे, कागल शहराध्यक्ष दीपक घाटगे, विभाग अध्यक्ष शुभम माळी, विक्रम देसाई, शुभम स्वामी, स्वप्नील कोकरे, तेजस शिंगाडे, शुभम पाटोळे उपस्थित होते.